वास्तूनुसार कोणते मुखी घर सर्वोत्तम आहे हे निश्चितपणे सांगणे कठीण आहे, कारण हे अनेक घटकांवर अवलंबून आहे. तथापि वास्तुशास्त्रानुसार काही दिशा इतर दिशांपेक्षा अधिक शुभ मानल्या जातात. 1. ईशान्यमुखी घर. ईशान्य दिशा देवांशी संबंधित आहे आणि ज्ञान, समृद्धी आणि आध्यात्मिकता प्रदान करते असे मानले जाते. हे घर शांतता आणि सकारात्मक ऊर्जेसाठी चांगले मानले जाते. 2. पूर्वमुखी घर. पूर्व दिशा सूर्याची दिशा आहे आणि आरोग्य, ऊर्जा आणि नवीन सुरुवातीसाठी चांगली मानली जाते. हे घर व्यावसायिक यश आणि समृद्धीसाठी चांगले मानले जाते. 3. उत्तरमुखी घर. उत्तर दिशा धन आणि समृद्धीशी संबंधित आहे आणि व्यवसाय आणि आर्थिक स्थिरतेसाठी चांगली मानली जाते. हे घर शांतता आणि आनंदासाठी चांगले मानले जाते. 4. पश्चिममुखी घर. पश्चिम दिशा संध्याकाळच्या सूर्याशी संबंधित आहे आणि संबंध आणि संवादासाठी चांगली मानली जाते. हे घर सामाजिक यश आणि प्रसिद्धीसाठी चांगले मानले जाते. 5. दक्षिणमुखी घर. दक्षिण दिशा अग्नीशी संबंधित आहे आणि नेतृत्व, धैर्य आणि आत्मविश्वासासाठी चांगली मानली जाते. हे घर प्रतिष्ठा आणि यशासाठी चांगले मानले जाते. तथापि हे लक्षात घेणे महत्त्वाचे आहे की घराची दिशा ही एकमेव घटक नाही जी वास्तुशास्त्रानुसार विचारात घेतली जाते. घराचा आकार, रचना, खोल्यांची व्यवस्था, दरवाजे आणि खिडक्यांची स्थिती इत्यादी इतर अनेक घटक देखील महत्त्वाचे आहेत.